नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे गांधीनगरमधून. करवीर तालुक्यातील उचगाव आणि कोल्हापूर मनपा यांच्या हद्दीच्या वादातील 3 मे 2018चा सर्वोच्च न्यायालयाने दिलेला जैसे थेचा आदेश डावलून अनधिकृत व विनापरवाना झालेल्या बांधकामाचे सर्व्हे करण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांना न्यायालयाने दिले होते. त्यानुसार शनिवारी 5 पथकातील जवळपास 41 अधिकाऱ्यांनी परिसरातील एकूण 133 सर्व्हे नंबरमधील अंदाजे 200 मिळकतींचे मोजमाप करून पंचनामे केले. हे करताना कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. ही कारवाई 2 दिवस चालणार असून यामुळे अनधिकृत आणि विनापरवाना बांधकाम केलेल्या बांधकामधारकांना चांगलाच घाम फुटला आहे. सर्वोच्च न्यायालयात मनपा आणि उचगाव यांच्या हद्दीचा वाद प्रलंबित आहे. ओमकार उदय गायकवाड, प्रशांत नारायण कुलकर्णी आणि उमेश तुकाराम तराळ यांनी दावे दाखल केले आहेत. या दाव्यांची सुनावणी 22 जानेवारी रोजी सर्वोच्च न्यायालयात पार पडली. परिस्थिती जैसे थे ठेवण्याचे आदेश असतानाही काही बांधकामधारकांनी सर्वोच्च न्यायालयाचा अवमान करून अनधिकृत विनापरवाना बांधकामे पूर्ण केली आहेत, तर काहींनी ती सुरूच ठेवली आहेत. ही बाब सर्वोच्च न्यायालयाच्या सुनावणीदरम्यान पुढे आल्याने न्यायमूर्तींनी कोल्हापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना झालेल्या बांधकामाचा सर्व्हे करून स्वयंस्पष्ट प्रतिज्ञापत्र दाखल करण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार जिल्हाधिकाऱ्यांनी मनपा नगररचना विभागाचे सहाय्यक संचालक विनय झगडे आणि जिल्हा सहाय्यक आयुक्त नागेश मुतकेकर यांच्या नेतृत्वाखाली 1 आणि 2 फेब्रुवारी रोजी 5 पथकाद्वारे सर्वेक्षण सुरू केले. या पथकात विविध शासकीय विभागातील अधिकाऱ्यांचा समावेश आहे. आदेश डावलून झालेल्या बांधकामाचा सर्व्हे करताना अनुचित प्रकार घडू नये म्हणून SRP police तुकडी आणि इतर पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला होता. पण या सर्वांमुळे मात्र बेकायदेशीर बांधकाम केलेल्यांचे धाबे चांगलेच दणाणले आहेत.